नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. पुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि गुंजा हे गच्चीवर असतात. तर कबीर गुंजाला सांगत असतो की तुला आज ना उद्या एकटीलाच तुझा प्रवास करावा लागेल आणि या घरातून निघून जावेच लागणार. मी कायम तर तुझ्याबरोबर राहू शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणते, आज ना उद्या या घरातून तर जाणारच, मी कुठे या घरामध्ये राहायला तयार आहे, मी जाणारच आहे. मग साहेबा तुम्ही इतके टेन्शन का घेता? आणि वेळ आल्यानंतर प्रत्येक माणूस हा त्याच्या ठिकाणापर्यंत पोहोचतच असतो. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, एकटीने तू प्रवास करायला आणि स्वतःच्या पायावर उभी राहायला तू सक्षम आहे का? याचे तर मला टेन्शन तर येणारच. तर गुंजा एक उडी मारते आणि हे बघा मी तयारच आहे असे खुश होऊन बोलते. तर कबीर डोक्यालाच हात लावतो. कबीर म्हणतो की गुंजा, तुला कळते का मी काय म्हणतो की तुझ्यासाठी जे चुकीचे आहे, तुझं नुकसान होईल ते मी कधीच करणार नाही, त्यामुळे प्लीज माझ्यावर तू विश्वास ठेव. तेव्हा गुंजा म्हणते की विश्वास नसता तर अजून मी येथे असते का? गुंजाला सुद्धा खूप वाईट वाटलेले असते आणि ती कबीरला म्हणते की जाते, गहू माझे वाट बघतात, आणि हसून ती लगेच आपलं गव्हाचे ते भरण्याचे काम करत असते, परंतु तिला खूप असे रडूसुद्धा येत असते. तेव्हा कबीर दरवाजा उघडतो आणि गुंजाकडेच वळून बघत असतो. तेव्हा गुंजासुद्धा डोळ्यामध्ये खूप पाणी येत मनात म्हणत असते की धान्य पसाभर काय की ओंजळभर काय, प्रत्येक दाणा हा मोलाचाच असतो आणि तुमच्याबरोबरचा एक एक क्षण माझ्यासाठी माझी जिंदगी आहे. साहेबा, जीव तुमच्यामध्ये असा गुंतलाय की तुमच्याबरोबर राहिले काय आणि तुम्हाला सोडून राहिले काय, आणि तुमच्यापासून मला आता वेगळं होता येत नाही आणि ते पण आयुष्यभर, आणि खूप रडू लागते. तर कबीरसुद्धा त्याला वाईट वाटत असते आणि तो गुंजाकडे बघत आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे मधू ही किचनमध्ये भांडे घासत असते. तर तेथे विजय येते, ती पाणी पीत मधूकडेच बघत असते आणि ती मधूला म्हणते की मधू, हे काय करतेस तू? कुणालाही इतकं पाठीशी घालू नये, तो त्याचे कर्तव्य विसरेल. तेव्हा मधू म्हणते की वहिनी, मी कुणालाच पाठीशी घालत नाही. तर विजय म्हणते की हे काय करते की नवऱ्याचा सत्कार समारंभ झाल्यानंतर मृण्मयीने किचनमध्ये थोडासा हातभार लावायला नको का, आणि तू हा सर्व पसारा आवरतेस, तुझी सून कुठे आहे? तर मधू काही उत्तर देत नसते. तर विजय म्हणते की मधू, मी तुला काय विचारते? मधू म्हणते की वहिनी, ती दमली असेल. तेव्हा विजय म्हणते की कशाने, अशी काय कामे केली तिने म्हणून दमली ती? साधं मी तिला सरबत देण्यासाठी सांगितले होते, परंतु ते सुद्धा तिला जमले नाही, ती आरडाओरडा करूनच दमली असेल. आणि मधूला म्हणते की थांब, मी कविताला हे सर्व आवरण्यासाठी सांगते. मगाशी ती मला म्हटली होती की मी किचनमधील सर्व काही आवरून घेते, परंतु मीच तिला थांबवले होते, कारण मला बघायचे होते की मृण्मयी काय आवरते की नाही, आणि निदान आज तरी मृण्मयी या घरची सून असल्यासारखं वागते की नाही हे मला बघायचे होते, परंतु छे, तिच्याकडून अशा अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे.
सुनेसारखं नाही तर बायकोसारखं विना व्यवस्थित वागायला नको का? कबीरची बायको आहे, मग कबीरला काय हवं नको हिने बघायला नको का? आज घरामध्ये किती कबीरचा मोठा सत्कार झाला, त्याच्यासाठी किती महत्त्वाचा दिवस हा. पण बायको म्हणून समारंभाची सर्व तयारी करण्यापासून आणि हा पसारा आवरण्यापर्यंत कशात तिचा सहभाग नव्हता. मधू, तू हे सर्व कसे सहन करून घेते? तिला शोभते का हे सर्व? तेव्हा मधू जायला निघते तर विजय म्हणते की तू आता कुठे निघालीस? तेव्हा मधू म्हणते की जाब विचारायला. तर विजय म्हणते की चांगलं खडसावून विचार का, मी येऊ तुझ्यासोबत? तेव्हा मधू म्हणते की नाही नका, मी येतेच. तेव्हा मृण्मयी इकडे कबीरची वाट बघत असते. तेवढ्यात कबीर रूममध्ये येतो. तर मृण्मयी म्हणते की कबीर आला का? तर कबीर म्हणतो की दिसते ना तुला ते. मृण्मयी म्हणते की कबीर जोक नको करू. तेव्हा कबीर म्हणतो की मी कशाला जोक करू, कारण मी स्वतःचाच एक जोक करून बसलोय, मी स्वतःचेच एक हास्यपद बनून बसलोय, कारण अख्खं जग ज्याच्यावर विश्वास ठेवते त्याची स्वतःचीच बायको त्याच्यावर अविश्वास दाखवते. मधू ही सर्व बोलणे ऐकत असते. कबीर म्हणतो की बरं झालं की तो तमाशा मंत्रालयातील माणसं गेल्यानंतर तू केला. तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे कबीर, कुणासमोर काय बोलावे आणि काय बोलू नये हे तर मला समजते. तेव्हा कबीर म्हणतो की हो ना, कारण घरातील माणसंही तुला कमी पडत होती म्हणून उमेरसमोर तू हा तमाशा घातला. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर सॉरी, मी आतुला सुद्धा सॉरी बोलले, यापुढे मी गुड गर्लसारखं नक्की वागेल. तेव्हा कबीर विचारतो की कधीपर्यंत, की गुंजाच्या बाबतीत नवीन खुसपट जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत का? तेव्हा मृण्मयी लगेच रागाने दरवाजा लावून घेते आणि कबीरला विचारते की काय प्रॉब्लेम आहे. ती खूप अशी मोठ्या आवाजात बोलत असते आणि का सारखं आपल्या दोघांमध्ये त्या गुंजाला घेऊन येत असतो. कबीर म्हणतो की मी मध्ये आणतो का, तुला चैन पडत नाही. जेव्हा मी तुझ्या वागण्याबद्दल तुझ्याबद्दल बोलत असतो तेव्हा तू तिच्याबद्दल बोलत असते, जेव्हा मी माझ्याबद्दल बोलतोस तेव्हा सुद्धा तू तिच्याचबद्दल बोलते आणि जेव्हा मी आपल्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा सुद्धा तू तिच्याचबद्दल बोलत असते. तर मधू हे सर्व दरवाजाला कान देऊन ऐकत असते. तेव्हा कबीर म्हणतो की मला अगोदर असे वाटायचे की आपल्यामध्ये जे भांडण होतात तर ते मी तुला वेळ देत नाही म्हणून होतात, परंतु तसे नाही. तुला थोडासा वेळ दिला, थोडं अटेन्शन दिलं तर सर्व काही ठीक होईल. परंतु आता मला तसे वाटत नाही, कारण आपल्यामध्ये जे काही भांडण होते ते तुझ्या मनामध्ये जे संशयाचं भूत शिरले ना त्यामुळे होतात. आणि सर्वात अगोदर तू गुंजाला तुझ्यामधील संशयाला एकदा बाजूला ठेव तुझ्या डोक्यामधून. आणि कबीर लाईट बंद करून मला उद्या लवकर जायचे म्हणून मी झोपतो असे सांगून तो झोपायला लागतो. तर मृण्मयी पुन्हा लाईट ही ऑन करते. तर मृण्मयी म्हणते की कबीर, मराठीमध्ये एक म्हण आहे की झोपलेल्यातला जागं करता येते, परंतु झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करता येत नाही. तसं आपल्यामध्ये झालंय. गुंजा आपल्यामध्ये नाही हे फक्त तुम्हाला भासवतो, मला सुद्धा आणि स्वतःला सुद्धा. तेव्हा कबीर पुन्हा लाईट बंद करतो. तर मृण्मयी पुन्हा लाईट चालू करते. मृण्मयी म्हणते की हसा, लाईट बंद करून तू माझ्यापासून पळ काढतोय, पण स्वतःपासून कसा हा पळकुटेपणा काढणार? ज्या दिवशी तू हा पळकुटेपणा थांबवशील त्या दिवशी मी संशयपणा सुद्धा माझा बंद करेल. तेव्हा कबीर म्हणतो की हो पळतोय मी, तुझ्या संशयापासून, तुझ्या आरोपापासून पळतोय, कारण ही आपली खोली आहे ना ती मला बेडरूम कमी, कारण कोर्टरूम मला जास्त वाटते. प्रत्येक वेळी मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले जाते आणि केस पण अशी आहे की आरोप सिद्ध झाले की जन्मठेप आणि नाही झाले तरी फाशी आहेच. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, माझ्याबरोबर राहणे तुला इतके जुलमाचे वाटते का? कबीर म्हणतो की जुलमाचेच आहे, कारण येता जाता उठता बसता प्रत्येक वेळी तुला एक्सप्लेशन द्यावे लागतात, तुला प्रत्येक गोष्टीचे स्पष्टीकरण देताना मला धाप लागते आणि वरून तुझं स्पष्टीकरण सुद्धा आहे की प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी तुला गुंजाच लागते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक कोणत्याही गोष्टीचं कारण गुंजा नाही. मला सुद्धा एक प्रोफेशनल लाईफ आहे, मन लावून जीव तोडून काम करत असतो, ते कधी समजणार तुला? वातावरण इतकं गढूळ तू करून ठेवले की माझ्या आईचा सुद्धा माझ्यावर विश्वास उरलेला नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की एक मिनिट, मला हे सर्व काही सांगू नको, कारण हे ऐकण्यासाठी इंटरेस्ट सुद्धा नाही आणि इनफॅक्ट आज तुझ्या समजण्यावरूनच मी तुला सॉरी म्हणण्यासाठी आले होते, नाहीतर मला हौस नाही की तुझे असे ॲटिट्यूड झेलण्याची आणि स्वतःलाच मूर्खामध्ये काढून घेण्याची. तेव्हा कबीर म्हणतो की कुणाची हिंमत आहे की तुला मूर्खात काढण्याची? मला स्वतःची वाट लावून घ्यायची नाही, अगोदरच वाट लावली ती पुष्कळ आहे. आणि कबीर झोपायला लागतो तर मृण्मयी म्हणते की ऐक, मला जे वाटते ते मी बोलणारच आणि वागणार सुद्धा तसेच. मग कुणाची वाट लागते की कुणाला धाप लागते, मग मला कुणाची काळजी नाही. तेव्हा मधू हे सर्व बाहेर ऐकून मृण्मयीला मी इतकं समजावले तरी त्याचा काहीच उपयोग झाला नाही, त्यामुळे आता मलाच काहीतरी ठोस असे पाऊल उचलावे लागेल याचा विचार मधू करते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गुंजा ही घर साफसफाई करत असते आणि ती मस्त असे गाणंसुद्धा अभंग म्हणत असते आणि त्याच वेळेस पेपरवाला हा पेपर तेथे फेकून देऊन निघून जातो. तर गुंजा म्हणते की अरे बोकडा, तुला किती वेळेस सांगितले की असा माणूस वगैरे काही बघत जा, फेकून देऊ नको, उद्याच्याला ये तू, हाच पेपर तुला नाही माघारी तुझ्या टकोऱ्यात हाणला की काय. तेवढ्यात मधू तेथे येते आणि गुंजाला म्हणते की का ओरडतेस? तेव्हा मग गुंजा ही घाबरतच म्हणते की ते पेपरवाला पोरगा. तेव्हा मधू म्हणते की पेपर इकडे दे, त्यांना वाचायचा, आणि रागाने गुंजाच्या हातातून पेपर घेते. तेव्हा गुंजाही आपल्या कामाला लागते तर मधूही पेपर वाचता वाचता त्यामधून एक कागद खाली पडतो आणि त्यामध्ये एक सुवर्ण संधी असते, म्हणजे काही ठिकाणी मुलं मुलीही कामासाठी लागतात आणि दरमहा त्यांना 15,000 रुपये पगार वाढतो. म्हणून मधूच्या एक गोष्ट लक्षात येते की गुंजाला येथे कामाला पाठवले तर तेव्हा मधू लगेच वर गच्चीवर कबीर हा व्यायाम करत असतो आणि तेथे येते. तेव्हा मधू विचारते की रात्री तुम्ही दोघे पुन्हा भांडलात का? तेव्हा कबीर म्हणतो की हो. मधू म्हणते की जे झाले ते योग्य झाले असे वाटते का? तेव्हा कबीर म्हणतो की दरवेळेस प्रत्येक भांडणाला मीच कारणीभूत असतो का असे तुला वाटते का? आणि मृण्मयीचं वागणं हे माझ्या समजण्यापलीकडे झाले. तेव्हा मधू म्हणते की मी ती आली होती ना तुला सॉरी म्हणण्यासाठी आणि मी तिला काल समजावले होते. तेव्हा कबीर म्हणतो की सर्व झाल्यानंतर का? तेव्हा मधू म्हणते की अरे काल इतका तमाशा झाला त्यात मृण्मयीचीच चूक वाटते का? तुझीसुद्धा चूक आहे ना? कबीर म्हणतो की मला का जबाबदार ठरवते? मीच सांगितले होते का त्या मोरेंना हे सर्व सांगण्यासाठी? खाली सत्काराच्या वेळी येऊ नये आणि सत्काराच्या वेळी तेथे असू नये म्हणून मृण्मयीने सर्व व्यवस्था ही व्यवस्थित केली होती. तिने गहू उन्हात घालण्यासाठी तिला तेथे वरती पाठवले होते. तेव्हा मधू म्हणते की अरे ती तुझी बायको आहे आणि तिने जे काही केले त्यामागे तिचं प्रेम आहे हे तुला का दिसत नाही? आणि मृण्मयीला टाळ्यावर कसे आणायचे हे ते तू गुंजा बाबतीत बोल. गुंजा बाबतीत काय निर्णय घेतला तू? तेव्हा कबीर विचारतो की अगं आई, सर्वात अगोदर तिला तिच्या पायावर कसे उभे राहायचे? तेव्हा मधू म्हणते की म्हणजे काय? कबीर म्हणतो की सर्वात अगोदर तिने थोडेफार पैसे कमवायला शिकवावेत आणि तिची एकदा 12वीची परीक्षा झाल्यानंतर कॉलेज करता करता कुठेतरी ती पार्ट टाईम. तेव्हा मधू म्हणते की परीक्षा म्हणजे काय? कबीर म्हणतो की अगं आई, त्याची परीक्षा आली आता. तेव्हा मधू म्हणते की तेवढा वेळ तुझ्याकडे आहे का? कबीर म्हणतो की हो, मला माहिती आहे की तेवढा वेळ माझ्याकडे नाही. तर मधू म्हणते की गुंजाला स्वतःच्या पायावर उभा करता करता तुझ्या संसाराचा पाया ढासळला जाईल एवढे लक्षात ठेव. तेव्हा मधू तो कागद कबीरच्या हातात देते आणि कबीर म्हणतो की हा फुल टाईम जॉब आहे, मग ती तिचं शिक्षण कधी पूर्ण करेल, लहान आहे ती अजून. तेव्हा मधू म्हणते की लग्न करण्यासाठी ती लहान नव्हती का? मधू काही ऐकायला तयार नसते आणि गुंजा नोकरी करणार हे ठरले आणि जाताने परत ती कबीरला म्हणते की गुंजाने इतक्या दिवस आपल्या घरामध्ये काम केले, तिचा हिशोब आपण चुकता करूयात. त्यानंतर इकडे रेशीम ही किचनमध्ये काम करत असते. तर गुंजा येते आणि आज किचनमध्ये वाट कशी चुकलात असे विचारते. तेव्हा रेशीम म्हणते की अगं मी तू आल्यापासून किचनमध्ये येत नाही. तर गुंजा विचारते की कविता वहिनी कुठे आहे? तर रेशीम सांगते की आज तिला ऑफिसला जरा लवकर जायचे होते म्हणून मी आले. रेशीम म्हणते की मला आता उशीर होईल असे वाटते. तर गुंजा म्हणते की नाही मी आहे, तुम्ही जा, मी सर्व काही व्यवस्थित तयारी करते. तर लगेच मधू येते आणि मधू थांब बोलून रेशीमला विचारते की मृण्मयी कुठे? आणि मी तुला तिला सांगण्यासाठी सांगितले होते की सकाळी उठून पीठ वीट वगैरे काही मळून ठेवायचे. रेशीम सांगते की मी गेले होते परंतु मृण्मयी ही झोपलेली होती. मधू म्हणते की मग सांगायचे ना, नाहीतर मला सांगण्यासाठी यायचे. गुंजाला मधूचे हे वागणे जरा खटकते. मधू म्हणते की थांब मीच बघून तिला घेऊन येते. तेव्हा गुंजा म्हणते की आई मी आत्ताच गेले होते त्यांच्या रूममध्ये.
पण मृण्मयीताई ह्या आंघोळीला गेलेल्या आहेत. तेव्हा मधू मनात म्हणते की मृण्मयीला कसे समजावू की जबाबदारी घ्यायला ती तयारच नाही. गुंजा म्हणत असते की हो आई, म्हणजे त्यांना आंघोळीसाठी सुद्धा खूप टाईम लागतो. तेव्हा मधू म्हणते की मी तुला विचारले का? आणि विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तूच द्यायला हवी असा नियमसुद्धा नाही. तर मधू हे सर्व रागाने विचारते आणि तेथून निघून जाते. ऋषी म्हणते की काकूला काय झाले, ती असे का वागते? तेव्हा गुंजा म्हणते की मी चपात्या करू की नको? तेव्हा ऋषी म्हणते की मी करते, तू भाजीला फोडणी दे. तेव्हा गुंजाला टेन्शन येते की आई तिच्याशी असे का वागत असतील. त्यावर मधू इकडे रूममध्ये येते आणि मृण्मयीचा तो पसारा पाहून तिला खूप राग येत असतो. तेवढ्यात मृण्मयी येते आणि आई इतक्या सकाळी सकाळी आला? तर मधू म्हणते की अगं 3 तास झाले, 9 वाजले, सकाळ होईल आणि मी तुला रात्री इतकं प्रेमाने समजावले होते तरीसुद्धा तू सून म्हणून स्वीकारणार आहे की नाही? तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर जेव्हा मला बायको पण देईन तेव्हा मी सून पण सुद्धा हे आनंदाने स्वीकारेल. मी काय करायचे हे मला सांग तू. त्यानंतर इकडे कबीर उमेरला फोन करून विचारतो की मी तुला एक फोटो पाठवला कंपनीच्या जाहिरातीचा, तर ती कंपनी कुठे आहे, तिचा बॅकग्राऊंड कसं आहे ते मला जरा चेक करून सांग. तेव्हा उमेर विचारतो की बिरादर नोकरी कुणासाठी, गुंजासाठी का? तर कबीर हो बोलतो आणि आई गुंजाविषयी खूपच ठाम आहे, ऐकायला काही ती तयारच नाही. तेव्हा उमेर म्हणतो की ठीक आहे, मी तुला कळवतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू ही मृण्मयीला हाताला धरून किचनमध्ये घेऊन येते. जर कबीरचं मन जिंकायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव की प्रेमावर संसारावर हक्क हवा असेल तर घरच्या बाईचा स्वयंपाकघरावर ताबा लागतो. आणि गुंजाच्या हातातील जे लाटणं असते ते हिसकावून ती मृण्मयीच्या हातामध्ये देते आणि आजपासून तू स्वयंपाकघराचा ताबा घे, हा तुझा हक्क असेल असे ती मृण्मयीला सांगते. तर कबीरसुद्धा दरवाजात आलेला असतो आणि गुंजाही बाहेर गेलेली असते. तेव्हा मृण्मयी मात्र खुश होऊन ते लाटणे हातामध्ये घेत असते आणि कबीर गुंजा ही सर्व बघत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.